अच्छा, सो चला आपण स्टॉक बघूया काय काय आहे. नवीन पॅटर्न आहेत, नवीन व्हरायटी आहे, नवीन डिझाईन्स आहेत आणि ऑफरसुद्धा नवीन असेलच. सो आपल्यासोबत भाऊ आहेत, आपण भाऊंना भेटूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कशा आहात?
एकदम मस्त.
कसा आहे स्टॉक आता?
स्टॉक तर खूप सारा स्टॉक आहे,
काय नवीन काय ऑफर आणली का आपण?
स्टॉक भरपूर सारा आलेला आहे. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आम्ही तयारच आहोत. सिंगल कलरच्या एक मॅचिंगच्या साड्या घेऊन. आणि सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे की पहिले आपला पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुकान आहे. त्यानंतर सहा महिन्यापूर्वी आपण इथे पळस्पे फाट्यावर खूप मोठा असं साड्यांचा होलसेल आउटलेट चालू केलं आहे. आणि जस्ट आता काही एक तीन चार दिवसापूर्वी खोपोली फाटा अगदी बस डेपोच्या समोर नवीन ब्रांच चालू केलेली आहे कर्जत खालापूर खोपोलीकरांसाठी. तर तिथे सुद्धा जा, तुम्ही व्हिजिट करा. इथे ज्या तुम्हाला साड्या बघायला मिळणार त्याच तिथे मिळणार आहेत. चांगल्या आपल्या कस्टमरचा चांगला सपोर्ट मिळालेला आहे. चांगला आपला श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपण चांगले पुढे चाललेलो आहे. एक मराठी माणूस पुढे चाललेला आहे, एक पाऊल पुढे टाकतोय. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच हे सर्व साध्य होतोय. आणि आपण एक कलर मॅचिंगच्या साड्या तुम्हाला आता दाखवणार आहेत. खूप सारा, खूप असा भरपूर आणि भरपूर भन्नाट असा खूप सारा स्टॉक आलेला आहे, ते दाखवणारच आहे तुम्हाला. या
चला.
च्या स्वागतासाठी सज्ज आहेत.
हो.
ही साडी फक्त आणि फक्त दोनशे तीस रुपयाला मिळणार आहे. क्वांटिटी रेटमध्ये ज्याला पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे पाहिजे असतील, घरगुती व्यवसायासाठी पाहिजे असतील, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी पाहिजे असतील, ऋषीपंचमीच्या उपासासाठी पाहिजे असतील किंवा विसर्जनासाठी पाहिजे असतील, तर पाहिजे तेवढ्या रेडी भेटतील तुम्हाला. रेडी स्टॉक, कपड्याची झा याला पदराला झालर येणार, कपडा एकदम सॉफ्ट येईल नरममध्ये. फक्त आणि फक्त दोनशे तीस रुपये क्वांटिटी रेटमध्ये तुम्हाला होलसेल दरामध्ये मिळणार आहे. याचा स्टॉक सुद्धा दाखवणार आहे. तर बघा आता वेलकमसाठी तुमच्या जे उभे राहिलेले बघा स्टॉक बघा त्याचा,
हो.
पाहिजे पाहिजे तेवढा स्टॉक आहे.
थोडी मागे सरका, थोडी मागे सरका.
त्यानंतर इथे पण लावलाय समोर त्यातला स्टॉक.
कलर पण मस्त छान आहे.
हो. आणि आता पंधरा ऑगस्ट ऋषी पंचमीसाठी व्हाईटचा जर तुम्हाला पाहिजे असेल कॅटलॉग पीस, सुंदर असा कॅटलॉग पीस, मस्त एकदम मऊ छान साडी येणार, एकदम सॉफ्ट जबरदस्त अशी व्हरायटी आहे.
अरे वा, कपडा बघ एकदम.
डिजिटल प्रिंटमध्ये कॅटलॉगमध्ये पाहिजे तेवढा माल भेटेल तुम्हाला. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असे अखंड बंडलचे बंडल मिळतील, पाहिजे तेवढा स्टॉक भेटेल.
भरपूर व्हरायटी आलेली आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे सांगेल की आपला जो मान्सून ऑफर होती एकतीस जुलैपर्यंतची दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्केची जी जोडी ऑफर होती ते आपण आता कंटिन्यू करत आहोत गणपती बाप्पाच्या विसर्जनपर्यंत. म्हणजे हा पूर्ण महिना आता हा आपण सेल अजून कंटिन्यू करणार आहोत. म्हणजे दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्केची जी ऑफर आहे ती आता आपण वाढवणार आहोत.
कंटिन्यू करणार.
तर व्हरायटी भरपूर आलेली आहे आणि व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या, जेणेकरून तुम्हाला एवढ्या भन्नाट भन्नाट साड्या बघायला मिळणार आहेत की म्हणजे ज्या तुम्ही डिझाईन कधी ब- पाहिल्याच नसतील, अशा सुंदर सुंदर डिझाईन आहेत. जब पहने द्वारकाधीश की साड़ी तो सुंदर लगे नारी,
हा.
हा हा
नारी की पहचान द्वारकाधीश साड़ी. बघा कलर वगैरे जबरदस्त ट्रेंडिंग साडी हा. एक कलर जेवढ्या पाहिजेत तेवढ्या ऑफर डिस्काउंट देऊन ही तुम्हाला पडणारे फक्त आणि फक्त आठशे रुपयाला.
भारी.
क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी पाहिजे, तुम्ही सांगा वीस पीस, पन्नास पीस, शंभर पीस, जेवढे पाहिजे तेवढे मिळतील. एकदम सॉफ्ट कपडा, सुंदर असा कपडा बघा तुम्ही, कलर डिझाईन एकदम सुंदर, नवीन कलर आहे,
भेटणार. हा.
छान कलर आलेत मम्मी बघा, एकदम नवीन नवीन डिझाईन आहेत.
मस्त एक नंबर.
याच्यामध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटतील. जसे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनसाठी, ऋषीपंचमीच्या उपवासासाठी आणि विसर्जनसाठी.
हम्म.
तर विजिट कुठे कराल? Dwarkadhish sari centre, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, old Panvel. Dwarkadhish sari centre, Palaspe Phata, Datta स्नॅकच्या अगदी बाजूला. Dwarkadhish sari centre, Khopoli, Khopoli फाटा, अगदी बस डेपोच्या समोर. तिन्ही ब्रँचला तुम्हाला या साड्या मिळणार आहेत, पाहिजे तेवढे क्वांटिटीमध्ये मिळणार आहेत. वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला दाखवतोय. चला तर सुरुवात करूया. एकापेक्षा एक, एकापेक्षा एक कलर बघा, फॅन्सीमध्ये पार्टी वेअर.
एक
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल कलरच्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या साड्या मिळतील. फक्त तुम्ही बोला याच्यामध्ये वीस पीस पाहिजेत, पन्नास पीस पाहिजेत, पाहिजे तेवढ्या मिळतील. कलर बघा, सगळे सुंदर असे कलर, छान कलर. हे बघा साडी बघा, साडी दाखवतो तुम्हाला पूर्ण जबरदस्त अशी झिरो डायमंड मध्ये, अखंड सिरोस्कीमध्ये. याची किंमत सुद्धा सोळाशे पन्नास रुपये. याच्यामध्ये तीस टक्के डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. मान्सून ऑफरमध्ये आपल्याला तीस टक्के डिस्काउंट ऑफर मिळेल. ही तुम्हाला साडे अकराशे पर्यंत पडते. साडी बघा, सुंदर अशी साडी आहे, एकदम नरम सॉफ्ट कपडा आहे आणि डेमोवर सुद्धा लावलेली आहे साडी. बघा तुम्ही कशी बसते, एकदम सुंदर कलेक्शन आहे.
एक नंबर साडी वाटते.
या टाईपचं कलेक्शन खरेदी करायचं असेल तर व्हिजिट करा Dwarkadhish Saree centre old Panvel, Dwarkadhish Saree centre Palaspe Phata, Dwarkadhish Saree centre Khopoli Phata. तर मम्मी वळूया थोडा फॅन्सीकडे. आता फॅन्सीची एक जस्ट डिझाईन दाखवली, एक डिझाईन दाखवतो तुम्हाला.
हो. दाखवली हा.
पूर्ण ऑस्ट्रेलियन डायमंड, डायमंडनी भरलेली.
हा.
वर्क बघा किती एकदम नाजूक वर्क,
शायनिंग बघा त्या डायमंडला किती आहे.
सुपर असे डायमंड येतील. याशिवाय याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. हा कलर बघा जबरदस्त.
दिवसा एवढी शायनिंग तर संध्याकाळी रात्रीच्या कार्यक्रमात.
म्हणजे हा मग आता आपल्या गणपतीला जो आपला सण आहे त्याच्यासाठी आपण रात्री जागरण करताना किंवा कुठे पाया पडायला जाताना पार्टीवेअर साडी पाहिजे.
हो. हो.
याचा ब्लाऊज पण सुंदर आहे. हा ब्लाऊज बघा पूर्ण नेकलेस,
वाव, भारी.
जबरदस्त असे लुकमध्ये साडी घेऊन आलो जॉर्जेटमध्ये. याची किंमत आहे पंचवीसशे रुपये आणि याच्यावर सुद्धा तीस टक्के डिस्काउंट ऑफर मिळणार आहे, सतराशे पन्नास रुपयाला फक्त. ब्लाऊज पूर्ण नेकलेस असं भरलेला येईल, पूर्ण अखंड अशी डायमंडची बॉर्डर आणि याचे कलर तर बघा एकदम सुंदर colour,
हम्म. थोडं मागे होता.
blue colour, wine colour, राणी colour, navy blue colour, total colour एकदम सुंदर कलर आहेत बघा.
मस्त.
आणि याच्यामध्ये पण आपली जर रिक्वायरमेंट असेल या भारी साड्यांमध्ये तर आपल्याला दहा पंधरा वीस पीस पाहिजे ते सुद्धा मिळतील तुम्हाला.
हम्म.
याच्यामध्ये भारीमध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल कलर पाहिजे असतील तर ते सुद्धा अवेलेबल मिळतील.
भाऊ, या साड्या कुठल्या आहेत?
ही साडी ओळखली नाही? ही मोदक साडी गणपती बाप्पाची.
हा, गणपतीसाठी.
हे बघा सुंदर अशी छान साडी आलेली आहे मोदक साडी. याचा पदर दाखवतो तुम्हाला. पदरावरती गणपती बाप्पा आपले विराजमान आहेत. हे बघा, हे बघा सुंदर अशी साडी आहे, एकदम सॉफ्ट कलर बघा, छान व्हरायटी आलेली आहे.
वाव, मस्त. एकदम.
आणि याचं सांगायचं वैशिष्ट्य झालं तर याच्यावर खूप साऱ्या कमेंट्स पण आलेल्या आहेत भरपूर.
हो.
तर माझं सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे, आपल्याला त्या दुसऱ्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. पण एवढंच सांगेल की हल्ली तुम्ही जर कमेंट करता तर तुम्ही हे पण विचार करा, तुमच्या घरामध्ये पण कोणी ना कोणी टॅटू काढलेला असणार देवाचा. तुमच्या घराच्या पुढे पण तुम्ही रांगोळी काढता, ती लातेने तुडवता. गणपती बाप्पाचं विसर्जन असतो त्या दिवशी तुम्ही दारू पिऊन अंगावरती गणपती बाप्पाचा टी शर्ट घालता ते चालतो. दहीहंडीला श्रीकृष्णाचा टी शर्ट घालता ते चालतो. जर एखाद्या महिलेने एखाद्या ताईने जर ही साडी घातली तर त्यात गैर काय, चुकीचं काय? आणि जर प्रॉब्लेम असेल तर ती ताई ऑटोमॅटिक ते घालणारच नाही साडी, आणि ते नंतर त्याला धुणार आहेत, व्यवस्थित ठेवणार आहेत, तर त्याचं काय म्हणजे असं वेगळं असं काय आहे असं वाटत नाहीये.
नाहीच घालणार, हो ना. ठेवणार आहे. ती काय अंगावरच नाही राहणार, वेलेवरच लावतील ना.
तर हो बरोबर आहे. तर निगेटिव्ह कमेंट करण्यापेक्षा त्याच्यामध्ये काय आहे ते तुम्ही बघा.
हो.
मस्तपैकी मोदकची डिझाईन आहे, गणपती बाप्पा विराजमान झालेले, ते सुद्धा पदरावरती.
एकदम छान.
याचे कलर सुद्धा खूप सुंदर आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
हो.
हे बघा, मस्तपैकी असा ऑरेंज कलर, राणी कलरची बॉर्डर, ब्लू कलर, पर्पल, त्याला रेड कलरची बॉर्डर, वाईन कलरला रेड कलरची बॉर्डर, तो ग्रे कलर बघा खूपच सुंदर असा, म्हणजे छान असा कलेक्शन आहे हा.
हो.
हा फक्त गणपती पुरताच, गणपती सीझन पुरताच मर्यादित असणार आहे. तर या पटापट खरेदी करा सुंदर सुंदर साड्या. याच्यामध्ये नारायणपेठ पैठणीची सुद्धा खूप जास्त क्रेज आहे, ती सुद्धा एकदम म्हणजे ट्रेंडिंगमध्ये चाललेली साडी आहे नारायणपेठ पैठणीची.
पुढं पुढं. हां, हो.
त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असे कलर्स आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर सिंगल कलर पाहिजे असतील, दहा पीस, वीस पीस, चाळीस पीस, पन्नास पीस, ते सुद्धा तुम्हाला एनी टाईम अवेलेबल आणि रेडी मिळतील. मग मी आता तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे अनबिलेवेबल अशी ऑफर आणि साडी, द्वारकाधीश आपले स्वतःच्या मिलची साडी.
बोला.
हे बघा, द्वारकाधीश चारशे रुपये जोडी.
द्वारकाधीश.
किती? चारशे रुपये जोडी म्हणजे दोनशे रुपयाला पडणार आहे.
चारशे.
ज्याला सिंगल कलरच्या साड्या पाहिजे असतील पूर्णच्या पूर्ण बंडलच्या बंडल भेटतील. शंभर पीस, दीडशे पीस, दोनशे पीस जेवढे पाहिजे तेवढे भेटतील फक्त दोनशे रुपयाला. किती? दोनशे रुपयाला. साडी बघा, एकदम सुंदर साडी, अंगावर पण एकदम मस्तपैकी अशी चापून चुपून बसणारी, पाहिजे तशी धुवा, रफ अँड टफ. हे बघा,
आणि तो त्याच्यात सोन्याची तार टाकलेली साडी.
हे बघा, हो याच्यामध्ये हे सोन्याचे तारा पण येतील.
सोन्याची तारा पण येतील बघा.
हे बघा, चारशे रुपयाला जोडी ऑफर.
जोडी.
हा म्हणजे ही तुम्हाला मिळणार आहे फक्त दोनशे रुपयाला. कलर बघा किती सुंदर असे कलर आहे, छान कलर आहेत.
हो, मस्त कलर, एकदम भारी कलर आहे.
हो, यानंतर तुम्हाला आता या इथून आता सर्व प्रिंटेडचं कलेक्शन दाखवतोय मी. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे. तर व्हिडिओ सोडून कुठं जाऊ नका, स्क्रीन सोडून कुठं जाऊ नका, टी व्ही स्क्रीनवर बसून राहा. नवीन नवीन डिझाईन बघायला मिळणार आहेत आणि शक्य तेवढ्या तुमचे जे नातेवाईक आहेत त्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या ऑफरचा, या साड्यांचा लाभ घेता येईल, खरेदी करता येईल.
हो.
तर मग मी बघा द्वारकाधीश मिलची साडी,
ही पण द्वारकाधीशचीच आहे.
द्वारकाधीश मिल, कपडा बघा सुंदर, एकदम नरम कपडा, छान साडी, पूर्ण शायनिंग येणार, एकदम नरमच्या नरम सॉफ्ट कपडा.
हा, मस्त आहे कपडा. आणि कपड्याला शायनिंग पण. नरमच्या नरम.
याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलरमध्ये जेवढ्या पाहिजेत शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे एनी टाइम रेडी भेटतील. तुम्ही ऑर्डर करू शकता लग्न बस्त्यासाठी किंवा आपला कुठला गावदेवीचा प्रोग्राम आहे, गावकीचा प्रोग्राम आहे, महिला मंडळ बचत गटासाठी जेवढ्या पाहिजेत तेवढ्या तुम्हाला एक कलरमध्ये मिळतील.
हो.
याचे कलर सुद्धा बघा सुंदर आहेत. असा हा आकाशी कलर, राणी कलर, ग्रे कलर, तो वाईन कलर, येलो कलर आणि क्रीम कलर. त्यातले तीन कलर आपल्या डेमोवर दिसतात आहे सुंदर.
लेमन कलर, आकाशी कलर आणि तो क्रीम कलर. आणि ही सुद्धा एकदम सुंदर म्हणजे कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपये जोडी.
चारशे
पन्नास रुपये जोडी म्हणजे ही दोनशे पंचवीस रुपयाला क्वांटिटी रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
पंचवीस रुपयाला.
क्वांटिटी रेटमध्ये ज्याला कुणाला शंभर दीडशे पन्नास पीस पाहिजे असतील फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला अवेलेबल होईल आपल्याकडे. तर व्हिजिट करा Dwarkadhish sari centre, old Panvel, Palaspe Phata आणि खोपोली फाटा इथे.
ए बाबा, या गवलनी कुठे चालले बोसक जेवून?
त्या गवलनी आहेत आपल्या द्वारकाधीश साडीमधल्या, साड्यांचे बोचकं घेऊन चाललेत बघा.
हा का? पहिल्यांदाच बघते ना म्हणून विचारलं.
एक कलरचे बघा, जबरदस्त अशी साटिन बॉर्डरमध्ये प्रिंट बघा, छान कलर डिझाईन, एकदम नरम कपडा.
हो,
एक कलरचे हे फक्त सॅम्पल आहे.
सॅम्पल.
शंभर पीस, दोनशे पीस, तीनशे पीस आत्ताच्या आत्ता तुम्हाला रेडीमध्ये मिळतील. डिझाईन सुंदर, छान व्हरायटी आहे, क्वांटिटीमध्ये मिळणार आहे तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी. हे बघा, याचा तुम्हाला एक साडी उघडून पण दाखवतो, डेमोवर तर आहेच बघा.
हो, कपडा पण एकदम मस्त आहे.
छान कलेक्शन. याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन आहेत, कमीत कमी पंधरा ते वीस डिझाईन येतील. त्यानंतर याच्यामध्ये कलर भेटतील आणि कलरच्या नंतर तुम्ही चॉईस केल्यानंतर बोलाल की याच्यामध्ये वीस पीस, पन्नास पीस, शंभर पीस पाहिजे, ते सुद्धा तुम्हाला अगदी रेडीमध्ये मिळतील. तर मी सुंदर कलेक्शन, चारशे पन्नास रुपये जोडी ऑफर, जोडी offer, buy one get one. चारशे पन्नास रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला. त्या सुद्धा सिंगल कलरमध्ये. कलर बघा, याच्यामध्ये सहा कलर्स येतील, सहाच्या सहा सुंदर कलर आहेत, इंग्लिश कलर. फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे क्वांटिटी रेटमध्ये. ज्याला कोणाला पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे साड्या पाहिजे असतील, एनी टाइम रेडी भेटतील चारशे पन्नास रुपयाला. बघा,
Buy one get one.
Buy one get one आणि सुंदर असा कलेक्शन, सुंदर डिझाईन, सुंदर कलर. तर लवकरात लवकर व्हिजिट करा, जास्त वाट बघू नका. Dwarkadhish sari centre, old Panvel, Dwarkadhish sari centre Palaspe Phata Datta स्नॅकच्या बाजूला आणि द्वारकाधीश साडी सेंटर खोपोली फाटा अगदी बस डेपोच्या समोर. तुम्ही सुंदर असं सॉफ्ट कॉटनमध्ये तुम्हाला आता एकदम जबरदस्त व्हरायटी देणार आहे. कॅटलॉग पीस डिजिटल, त्याचा पदर असणार आहे पूर्णच्या पूर्ण असा डिजिटल. कलर बघा एकदा, वाईन कलर, पीच कलर.
डिझाईन पदर पुढे घ्या.
हा बघा, याचा पदर एकदम सुंदर सॉफ्ट कॉटन मध्ये, हे बघा
हा,
डिजिटल पल्लू मध्ये. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल कलर मध्ये साड्या मिळतील. वीस पीस, पन्नास पीस आता रेडीमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक भेटणार आहे.
जबरदस्त लुक, पूर्णच्या पूर्ण असा बुट्टा येईल, पूर्ण रेशमची बॉर्डर, डिजिटल पल्लू. याची किंमत असणार आहे आठशे पन्नास आणि वीस टक्के डिस्काउंट करून ही मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला. कलेक्शन बघा, खूप सुंदर असा कलेक्शन, डिजिटल पल्लू, कलर सुद्धा खूप सुंदर असे इंग्लिश डस्टी कलर आहेत. तर व्हिजिट करा Dwarkadhish साडी सेंटर, पळस्पे फाटा पनवेल आणि खोपोली फाटा इथे. मम्मी पुन्हा एकदा तोच डायलॉग, जब पहनेंगे द्वारकाधीश की साड़ी तो सुंदर लगेगी हर नारी. जबरदस्त अशी कॅटलॉग साडी साडी बघा, सिंगल कलर मध्ये खूप ऑर्डर्स घेतलेले आहेत आणि खूप सारा माल आलेला आहे.
हो, मस्त
आता कमीत कमी याचे दोन हजार पीस आलेले आहेत, याच्या पाठीमागेच आहेत. तर याचे कलर बघा, सुंदर असे कलर, डिझाईन छान आलेली आहे. हा पूर्णच्या पूर्ण असा हे जरीची बॉर्डर येणार, याचे कलर, डिझाईन, जॉमेट्रिक डिझाईन येणार, पूर्ण डिजिटल डिझाईन आणि कॅटलॉग पीस जेवढे पाहिजेत तेवढे आणि एकदम इंग्लिश कलर येतील, म्हणजे असे कॉमन कलर नाही आहेत.
मस्त आणि कपडा पण एकदम भारी. कॅटलॉग पीस.
प्रत्येक तुम्ही डिझाईनमध्ये बघितले असेल कॉमन कलर बिलकुल नाही, सगळे नवीन कलर आलेले आहेत.
नाही नाही.
तर एकापेक्षा एक अशा भरपूर डिझाईन आलेले आहेत आणि त्या खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला व्हिजिट करायला लागेल द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
हो.
सर्व तुम्हाला दाखवू शकत नाही, खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. जर सर्व दाखवायला लागलो तर अख्खा दिवस पण कमी पडेल, एवढ्या डिझाईन आहेत.
दिवस अख्ख्या दिवसात नाही, पाच दिवसात नाही होणार पूर्ण काउंटर.
म्हणजे तुम्हाला ते पण दाखवणार आहे पूर्ण.
हा.
इथं असे माल लावलेला आहे, त्या बाजूला माल लावलेला आहे, तिकडं माल लावलेला आहे, सगळीकडे. आणि वरती तर बोलूच नका, वरती तुम्हाला घेऊन जाणारच आहे, सर्व व्हरायटी दाखवणार आहे.
नको.
तर आपले जी नजर आहे ती स्क्रीनवरून हटू देऊ नका, कारण सुंदर सुंदर डिझाईन तुम्हाला बघायला मिळणार आहे, खरेदी करायला मिळणार आहेत. तर जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि या संधीचा लाभ घ्या. आपला जो सेल आहे त्याची मर्यादा आपण वाढवलेली आहे. जो दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्केची ऑफर आहे, बाय वन गेट वनची बा जोडी ऑफरची जी आहे आपल्याकडे डिस्काउंट ऑफर, त्याला आपण गणपतीपर्यंत वाढवलेली आहे. तर व्हिजिट करा द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये आणि या सर्व साड्यांचा आणि संधीचा लाभ घ्या. तुम्ही बघा कॅडबरी सिल्कमध्ये कलर बघा किती सुंदर. हा बघा पिस्ता कलर, एकदम नरम कपडा, रबरासारखा नरम येईल. हा बघा लाईट आकाशी, हा बघा लव्हेंडर,
हो, मस्त. लव्हेंडर.
त्यानंतर हा पीच कलर, सगळे कलर एकदम एकापेक्षा एक.
एक भारी कलर.
याची किंमत असणार आहे दोन हजार आणि ही डिस्काउंट करून मिळणारे फक्त आणि फक्त एक हजार रुपयामध्ये, पन्नास टक्के डिस्काउंट, म्हणजे जोडी ऑफर आहे.
डिस्काउंट.
दोन हजारची साडी मिळणार आहे फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे, दहा, वीस, पन्नास, शंभर पीस एनी टाइम रेडी भेटतील तुम्हाला. पाहिजे तेवढी व्हरायटी, पाहिजे तेवढे पॅटर्न, डिझाईन सुंदर. बघा कसे दिसतात डेमो आपले.
शालू टाईपची डिझाईन येणार आहे फक्त आणि फक्त हजार रुपयाला, दोन हजार रुपये जोडी, म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंट करून तुम्हाला मिळणार आहे ही फक्त हजार रुपयाला.
डिस्काउंट करून
तुम्हाला उत्सुकता होती बॉक्सची, तुम्ही बोलले बॉक्समध्ये काय आहे, बॉक्समध्ये खजाना आहे.
बॉक्स. मला वाटलं तुम्ही साड्यांऐवजी ज्वेलर्स पण उघडला का काय एका कोपऱ्यात?
कुठला साड्यांचा खजाना. हे बघा, काजू कतरी टाईप, हे बघा खजाना आहे खजाना.
वाव.
कलर बघा सुंदर, एकापेक्षा एक कलर. हे बघा कलर बघा, Green colour, parrot green, पिस्ता कलर, एकापेक्षा एक असे सुंदर कलर आणि त्याहून सुंदर याची पॅकिंग बघा,
wow. हो.
Wine colour.
हा, एक नंबर कंपनी.
आता या साड्या तुम्हाला उघडून पण दाखवणार आणि डेमोवर पण दाखवणार. सुंदर अशा साड्या आहेत, तर खरेदी करायला या द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. आता या चार साड्या तुम्हाला बघायच्याच असतील नेसून,
हो.
ये बाय,
ज्वेलर्सच्या बॉक्समध्ये साडी बघा, जशी साडी आपल्याला लग्नाच्या सीझनमध्ये बघायला भेटते ती साडी आज आपल्याला इथे बघायला भेटते. म्हणजे गणपतीसाठी किती स्टॉक भारी भारी आहे, एकदम सुंदर.
एकदम सुंदर, म्हणजे याच्या समोर शालू पण फेल पडेल तुमचा, अशी साडी आलेली आहे.
हो, शालू
आणि या सर्व कलेक्शन जो आहे हा तुम्हाला कलेक्शन मॅरेज सीझनमध्ये दिवाळीला बघायला भेटेल.
भेटेल.
तोच कलेक्शन आता आपल्याकडे पहिलेच आलेला आहे. याची पॅकिंग सुद्धा खूप सुंदर आहे.
सुंदर आहे.
तर याच प्रकारच्या साड्या खरेदी करायच्या असतील तर व्हिजिट करा द्वारकाधीश साडी सेंटर, पळस्पे फाटा, दत्त स्नॅकच्या बाजूला, द्वारकाधीश साडी सेंटर, ओल्ड पनवेल, छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आणि तिसरी ब्रँच आहे आपली द्वारकाधीश साडी सेंटर, खोपोली फाटा, अगदी बस डेपोच्या समोर. खूप सुंदर साड्यांचा नजराना खजाना घेऊन आलोय. म्हणजे एक प्रकारचे आपला जो साड्यांचा जो समुद्र तुम्हाला बघायला मिळणार तो फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
सेंटरमध्ये कशी वेअर करा साडी, कुठली कशी पण वेअर करा, गुजराती कुठली पण कशी पण पद्धतीने वेअर करा, पण साडी छानच दिसणार आहे.
बघा मम्मी, ही सुद्धा खूप सुंदर अशी व्हरायटी, पाचशे रुपये जोडी offer, buy one get one, पाचशे रुपयाला जोडी, म्हणजे ही पडणार आहे फक्त अडीचशे रुपयाला.
हो, जोडी
याचा स्टॉक बघा, खूप सारा स्टॉक याच्या पाठीमागे सुद्धा स्टॉक लावलेला आहे.
अडीचशे रुपये.
याचा भरपूर स्टॉक सिंगल कलर मध्ये लावलेला आहे. यानंतर दुसऱ्या रॅकमध्ये तिकडे सुद्धा यातला स्टॉक लावलाय. तुम्ही बोला शंभर दोनशे पाचशे पीस ताबडतोब रेडी देतो तुम्हाला मी. याच्यामध्ये कमीत कमी पंधरा डिझाईन आहेत, वेगवेगळ्या डिझाईन, सर्वमध्ये इंग्लिश कलर येतील, डिझाईन वेगवेगळे येतील आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला क्वांटिटी माल मिळणारच.
पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये जोडी, जोडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला मिळणार. आणि हे जे तुमचं कलेक्शन आहे आपला, या साड्यांचा कलेक्शन हा आपल्या तिन्ही ब्रांचमध्ये तुम्हाला उपलब्ध मिळेल. Dwarkadhish साडी सेंटर खोपोली फाटा बस डेपोच्या समोर, Dwarkadhish साडी सेंटर पळस्पे फाटा दत्त स्नॅकच्या बाजूला आणि Dwarkadhish साडी सेंटर छत्रपती शिवाजी महाराज चौक ओल्ड पनवेल. या तिन्ही ब्रांचमध्ये तुम्हाला हा कलेक्शन जेवढा पण मी व्हिडिओमध्ये दाखवतोय सर्वचे सर्व कलेक्शन तुम्हाला तिथे मिळणार. तुम्हाला बोललो दोन हजारचा स्टॉक आलेला आहे. हे बघा पूर्ण पाऊच लावलेले आहेत.
हो. हा.
जसं तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, माहिती आहे कुठली व्हिडिओ, खोटं बोलणार नाही, कॉपी करणार नाही, कॉपी तर आपण कुणाची करतच नाही आणि खोटं सुद्धा बोलत नाही. हे बघा दोन हजार पीस, क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी any time parcel to parcel pack आहे. माल बघा जेवढा पाहिजे तेवढा माल भेटेल एनी टाइम.
एवढं भेटेल. हो.
म्हणजे पूर्ण सेटअप लावलेले सिंगल कलरचे शंभर दोनशे पाचशे हजार पीस कधी पण या, एनी टाइम मिळणार तुम्हाला फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, रायगड जिल्हा, आपल्या या तिन्ही जिल्ह्यामध्ये, बाकीचे तर आपल्याला माहिती नाहीये, पण या आपल्या तिन्ही जिल्ह्यामध्ये आगरी कोळी लोकांना आपल्याला जे पाहिजे असतात एक कलरच्या मॅचिंग साड्याला घालतात एकदम हौशीनी, कुठंच मिळत नाही रेडी स्टॉक.
हो. हो.
त्याच्यासाठी कस्टमर लांबून लांबून येतो आपल्याकडे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये आणि इथे आपण रेडीच्या रेडी स्टॉक त्यांना उपलब्ध करून देतोय. म्हणजे लांबून जरी आले, किती जरी लांबून, तरी ते परत जाणार नाही एवढी शंभर टक्के गॅरंटी. आपल्याकडे त्यांना सिंगल कलरचा माल मिळणारच मिळणार.
मिळणारच.
बघा गर्दी बघा, समोर बघा, प्रीमियम लुक म्हणजे व्ही I P section.
चला हो.
ज्या भारी भारी साड्या पाहिजेत इथे येते बघा.
येते.
पसारा बघा किती पडलाय, गर्दी बघा.
अरे बापरे.
त्यानंतर जसं बोललो सिंगलचा खजाना समुद्र, हे घ्या बघा,
हम्म. सिंगल.
हे बघा सगळं टोटल जेवढा पाहिजे तेवढा माल लावलेला आहे. त्यानंतर हे बघा सर्व सिंगल मध्ये जेवढं पाहिजे तेवढ्या व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील.
हो.
म्हणजे तुम्हाला मालाची व्हरायटीची जरा सुद्धा कमी भासणार नाही. त्यानंतर इथे जर बघाल तर हे बघा, इथे सुद्धा सिंगलच आकाशी कलर आहे, लाईट ऑरेंज कलर आहे, पिंक कलर आहे आणि हा आपला तुमच्या पाठीमागे डेमो पण रेडी आहे.
डेमो पण रेडी.
बघा ही सुद्धा साडी तुम्हाला क्वांटिटीमध्ये तीनशे रुपयाला मिळणार आहे. किती? तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला.
त्याचा स्टॉक बघा किती आहे, जेवढा पाहिजे तेवढा तुम्हाला स्टॉक मिळेल.
हा.
व्हरायटी खूप आलेली आहे. या इकडे पुढे पण दाखवतो तुम्हाला. भरपूर गर्दी आहे, म्हणजे पसारा असा आटपता आटपतच नाही एवढी गर्दी आहे.
आठवत नाही.
हे बघा, सर्व सिंगल कलर लावलेले आहेत. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, ज्या रेंजमध्ये तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला साड्या मिळतील.
बाई ढिगार बाई इथे ढिगार बा.
हे बघा, ढिगाराचे ढिगारेच लावलेले आहेत. हे बघा, हा
बस करा तुला गारता झाली. यश झोप याच्यात लपाच असला तर या ढिगारात लपाचा.
हे बघा, हे पण बघा, पूर्ण असे बंडलच्या बंडल, फक्त दोनशे पंचवीस, चारशे पन्नास रुपये जोडी, म्हणजे दोनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे क्वांटिटीमध्ये.
अरे बापरे, साडी बघ कपडा.
पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे जेवढे पीस पाहिजे तेवढे भेटतील. हे बघा कलर बघा किती छान छान, टोटल इंग्लिश कलर, म्हणजे कॉमन अशी एक सुद्धा व्हरायटी नाही.
हम्म. नाही.
तुम्ही पनवेलला पण बघितले असतील, तिथे तीन गोडाऊन आहेत, बिलकुल कॉमन व्हरायटी नाही. पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल, खरेदी करा आणि गणपतीचा सण आनंदाने साजरा करा.
साजरा करा.
सोना झालाय महाग, लाख रुपये तोळा झालाय. लाडक्या बहिणींचे पैसे येतातच आपल्या याच्यावर खात्यावर.
त्याच्या साड्या घेऊन टाका.
छान छान व्हरायटी आलेले आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच का साडी हा नेहमी लागणारा आपला स्त्रीचा सुंदर दागिन्यांपैकी एक दागिना साडी आहे आणि ती परंपरा आपल्याला जपली सुद्धा पाहिजे.
लागणार असते. हो साडी.
माझा व्यवसाय म्हणून नाही सांगत मी, एक आपला जो महाराष्ट्रीयन जो हे पेहराव आहे स्त्रीचा तो साडी आहे.
हा साडी.
म्हणजे थोडक्यात सांगायचं बोलला तर साडीपेक्षा दुसरं काहीच असं सुंदर असू शकत नाही.
नाही.
तर साडीचं आपलं स्वतःचं दुकान आहे, त्याच्यामुळे मी हे सर्व सांगतोय. या खरेदी करा, छान छान व्हरायटी. त्याच्यामध्ये आता तुम्हाला अजून एक दाखवणार आहे. ये बाई, ये पुढे ये. आईला एकच नंबर बघा किती सुंदर साडी बघा, सुंदर साडी, छान व्हरायटी, कलर डिझाईन बघा, सुंदर अशी व्हरायटी.
बापरे, मस्त.
याच्यामध्ये आतापर्यंत कमीत कमी याच कलरमध्ये मी हजार पीस विकले. कस्टमरची पन्नास पीस, शंभर पीस एनी टाइम ऑर्डर असते. साडी बघा, सुंदर अशी ट्रेंडिंग साडी,
ट्रेंडिंग साडी.
छान कलेक्शन आहे, छान व्हरायटी आहे. तर जास्त सांगणार नाही, जास्त टाइम घेणार नाही, कारण व्हिडिओ बनवायला गेलो तर खूप टाइम लागेल.
खूप टाइम लागतो.
खूप कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण दुकानामध्ये, त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करावी लागेल. एवढंच मोठं दुकान पनवेलला आहे, एवढंच मोठं दुकान खोपोली फाट्यावर सुद्धा आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा Dwarkadhish साडी सेंटर. नाव नीट ऐका, Dwarkadhish साडी सेंटर, खोपोली फाटा बस डेपोच्या समोर, Dwarkadhish साडी सेंटर, पळस्पे फाटा, दत्त स्नॅकच्या बाजूला आणि Dwarkadhish sari centre, old Panvel, Chhatrapati Shivaji Maharaj चौकमध्ये. धन्यवाद.
हम्म.